सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खंडाळा तालुक्यातील मौजे घाडगेवाडी येथे राजेंद्र उच्च माध्यमिक विद्यालय खंडाळा आणि ग्रामपंचायत घाडगेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत श्रमदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लागले ते घाडगेवाडी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेविका, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, विद्यार्थी, युवक वर्ग, महिला वर्ग मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित राहिले होते. यावेळी अनेक कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. विशेष कार्यक्रम, योगा प्रशिक्षण शिबिर, मतदान नोंदणी जनजागृती कार्यक्रम आणि हळदी कुंकू कार्यक्रम, महिला बचत गट मेळावा, शिबिर, शिवार फेरी, पाणलोट क्षेत्र घाडगेवाडी, सेंद्रिय पूरक मधुमक्षिका पालन, आरोग्य शिबिर, मोफत नेत्र तपासणी शिबिर, पशुचिकित्सा शिबिर, एड्स निर्मूलन जनजागृती तपासणी, वैयक्तिक महिला संकलन सर्वेक्षण विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती श्री अनिल रामचंद्र वाघमारे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती खंडाळा, तर अध्यक्ष श्री अनिरुद्ध दादा गाढवे, प्रमुख उपस्थिती अतुल घाडगे. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. संपादक मोहन बोरकर, खंडाळा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.